अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता. अहो, याचा तर घेऊ द्या, एकाच्या भाजी होईल. धन्यवाद दादा. 60 रुपयापासून ते 90 रुपयापर्यंत वजन.
मला बांधता येते नाही रे.
160 गेली नाही मधुबनी. अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत वजन आहे नाही?
लय वजन, लय वजन.
150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
येत नाही भाऊ, काय सांगू तू.
150 ते 200 रुपयापर्यंत वजन, मधुबनी व्हेरायटी. अशा प्रकारची पिकाडोर मिरची पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 225 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल, पिकाडोर मिरची, 10 किलो वजन. आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 325 रुपयापर्यंत कॅरेट. जसा माल तसा भाव, 10 किलो वजन. आजचे लांबडी वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन, 100 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो. 400 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट कारले. आजचे बाजारभाव 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा कारले बाजारभाव, 14 किलो भरती, 400 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट कारले. अशा प्रकारचे वांग्यांचा भाव झालेला आहे मित्रांनो. 250 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगी, 250 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. हे वांगे झालेले 350 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट वांगे, 350 ते 500 रुपयापर्यंत कॅरेट वांगे.
गेले ते आज चार.
हा माऊली नमस्कार. की काय भाव गेले वांगे?
650.
कोणती जाती?
ही मेघना.
मेघना. याच्यावरती पण भाव आहे का?
नाही नाही, याच्यावर तर नाहीच आहे आता सध्या.
तरी मी पाहतो, असला तर पाहतो. आपला पूर्ण रेकॉर्ड काढावं लागतं. मेघना व्हेरायटी 650 रुपये कॅरेट.
टोपीवाल्याची मुलाखत घ्यायची भाऊ.
हा भाऊ, हा नमस्कार काका.
नमस्कार, बोला.
आज काय आणलं होतं?
वांगे होते.
बरं आहे ना भाव?
हा, बरं आहे.
समाधानकारक.
650.
कुठले गाव कोणतं आपलं?
बोरवड.
तालुका?
किरणा.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
बरे आपले भाऊ आली ना सगळ्यांची आली.
एकदम भारी हा. तर लय लहान आहे.
प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक आहे का? बारटोक माऊली किती कॅरेट आणले होते आज? काय भाव दिला आज? धन्यवाद दादा. प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, माल पाहू शकता. आजचे बाजारभाव झालेले आहेत 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. आता पुढची चक्कर केव्हा, उद्या का परवा? चौथ्या दिवशी. धन्यवाद. साईज थोडी वाढू द्यायची ना, लहान साईज झाली. 150 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारटोक आहे. ही पाहिजे बघा, ही साईज पाहिजेत. ठीक आहे. आता welcome व्हेरायटीचा जुना माल पाहू शकता मित्रांनो. शेवटचा तोडा हा गेलेला आहे 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. Welcome variety शेवटचा तोडा जुना माल 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. नामधारी मग सिमोन्स ना दुर्गा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 650 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. दोडका 650 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहेत 450 रुपयापासून ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. 450 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. हो नमस्कार ताई. 450 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे काकडीची? हा नवीन आली का?
त्याचा व्हिडिओ काय?
हा हो. किती कॅरेट आणले होते आज?
50
50 कॅरेट. आता पुढची चक्कर केव्हा?
उद्या
उद्या परत. ही काय 225 ते किती 300च्या जवळपास
280 पर्यंत.
280पर्यंत पाहिली का? अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
दुगाव.
इथं जवळचं. धन्यवाद. हा निर्मल. कोणती व्हेरायटी?
काय करीत आहे का?
हा यूट्यूबर आहे मी. किती कॅरेट आणले होते आज?
15.
काय भाव गेला?
150 रुपये.
150 रुपये. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 125 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा मालांचा बाजारभाव झालेला आहे. 125 ते 180 रुपयापर्यंत कॅरेट. दुधी भोपळा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा.
200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. किती कॅरेट आणले होते हो?
हा,
किती कॅरेट आणले आज?
33 कॅरेट होत.
33. निर्मल 48 ना?
निर्मला 48.
चांगली गेली, एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 250 रुपयापासून ते 280 रुपयापर्यंत कॅरेट. गाव कोणतं आपलं?
आपलं राजेवाडी हो.
राजेवाडी.
हो.
ठीक, धन्यवाद. अशा प्रकारचा 250 ते 280 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा. आजचे गिलके बाजारभाव झालेले आहे 200 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो वजन. माऊली, फक्त
40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
12 नग 40 रुपये कॅरेट, 12 नग. अशा प्रकारची कोबी पाहू शकता मित्रांनो. कोणती व्हेरायटी दादा? सेंट का सकाटा? 350 रुपये. 350 ना?
350, 400 सांगतो, 350.
ही 900 किती आहे? 17 ना?
हां.
350 रुपये कॅरेट. अशा प्रकारची 917 व्हेरायटी मित्रांनो, 8 ते 9 किलो वजन. सेट काय भाव विकली आज?
ही 3 रुपये.
चांगली गेली. किती काय साहेब ते आहेत, मालक ते आहेत. पॅलेडियन का?
नाही वाला 250 नाही.
300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो.
आज नाही ना.
तर मिनटा 150 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली, 150 का? फक्त 150.
हा, 2 तास झालं मला येऊन.
कोणती? 1057 का? आणि हा 250.
250 रुपये.
ॲपल मोठी साईज माल.
250.
किती राहिले अजून? अजून काय आणलं आज?
250, 250 आज.
साहेब लोक आलेले आहेत तिकडे, भेटले का नाही?
भेटले ना.
<laughs> भाव वाढून द्या म्हणा आता काय. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. दादा, कोणती व्हेरायटी?
नाही, कोणची व्हरायटी रे तुला लावेल?
त्यांना माहीत आहे ना. 1057 व्हेरायटी, 240 फायनल भाव. एवढा सोन्यासारखा माल आहे.
हा बनी.
हॉटेलच्या कामाचा आहे,
हॉटेलला चालतो इथं.
घरगुती नाही ना चालत असं. काय भाव विकला आज हा? 450 ना?
हा, 450.
ओके.